नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती कोल्हापूर दोन हजार चोवीस तेवीस करता ही जे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती मित्रांनो, निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि जर मोबाईलवरून तुम्हाला जर डाउनलोड करण्यासाठी मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर बघूया जिल्हा न्यायालय भरतीमध्ये निवड यादीमध्ये तुमचं नाव आहे का. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथं रोल नंबर, रजिस्टर नंबर आणि ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे आणि कॅन्डिडेट्स नेम दिलेला आहे आणि यामध्ये तुमचा रोल नंबर टाकणं गरजेचं आहे आणि तिथं तुमचं नाव आहे का, सीट नंबर व्यवस्थित आहे का हे पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.